तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav kokanache. तर मंडळी, गणेश उत्सव, नवरात्र उत्सव झाल्याच्या नंतर सर्व कोकणवासियांना ज्या सणाची ओढ असते तो सण म्हणजे हा शिमगा उत्सव. जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जरी हा कोकणकर असला ना तरी तो नक्की आवर्जून ह्या सणासाठी म्हणजेच होळी शिमग्यासाठी तो आपल्या गावी उपस्थित राहतो. तसंच मी सुद्धा काल रात्री मुंबईवरून निघालो. आज पहाटे साडेपाच सहाच्या दरम्यान गाव आणि तसंच आंघोळ वगैरे करून मंदिराकडे आलो आहे, कारण खूप सारी तयारी करायची आहे, आईचं मंदिर सजवायचं आहे आणि त्याच्यानंतर अभिषेक आहे, गणेशपूजन आहे, महाप्रसाद, असा आजचा संपूर्ण दिवसभराचा कार्यभाग असणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी आईची पालखी सजवली जाईल, आईला पालखीत विराजमान केलं जाईल. हा संपूर्ण आजच्या दिवसभराचा जो कार्यभाग आहे तो आपण आपल्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आता मंदिरामध्ये आम्ही सर्व मुले आलो आहोत. तुम्हाला पाठी दिसत असेल आईचं मंदिर, आई कालिका मोकाशीन देवीचं मंदिर. आता इथून पुढे चार पाच दिवस खूप धामधुमीचे आणि तुम्ही इकडे पाहू शकता हे सर्व गावकऱ्यांनी दुपारचं जे आपलं महाप्रसाद आहे त्याकरिता हे सर्व इथे माणसांना बसण्यासाठी बांधलेलं आहे. आणि तयारी तर गावाल्यांनी थोडी केलेलीच आहे, पण आता आपण मंदिर पाहूयात. इकडे पाण्याच्या दोन टाक्या आहेत आणि हे बघा रांगोळी बघा, आम्ही खारगावकर. मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता आता जेवणाची तयारी चालू आहे. इकडे उपेंद्र सर सुद्धा आले. बघा पूजा सुद्धा झालेली आहे, आता तयारी केलेली आहे. बाकी फुलांच्या माला वगैरे खूप सुंदर असं मंदिर सजावटीचा कार्यक्रम झालेला आहे, पाहू शकता इकडे आई कालिका मोकाशीन देवस्थान. इकडे बघा महाभोजनाची तयारी चालू आहे, सर्व महिला मंडळ वटाणे सोलण्याचं काम. इकडे पुरी पुऱ्यांचा पीठ सांभाळण्याचं काम करतायत. इकडे बघा सर्व भाजी वगैरे करण्याचा कार्यक्रम, मोहन बटाटे सोलतोय, कापतोय, विनायक दादा आहेत. आणि ही डाळ कुठली आहे? तुराची डाळ आहे वाटतं. कोथिंबीर, टोमॅटो. आणि इकडे बघा चुला आहेत दोन्ही साईडला, तिकडे भात होतोय. आणि आजूबाजूचा परिसर बघा, आपण आपल्या व्हिडिओमध्ये खूपदा दाखवलेला आहे आजूबाजूचा परिसर, तरी सुद्धा सं संपूर्ण गावकरी जमलेत.
हे काय इथे कोणी आणलं? मी इथे आणून ठेवलं, बोला परत तिकडे आता दहा दहा पंधरा तरी संपले कसं काय?
अलग करायला लागेल ना इथे.
नमो वाचंपते नमो प्रथमते नमो प्रथमपते नमस्ते. दोघांनी घ्या. लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज लंबोदर गणराज जय.
तर मंडळी, आता मंदिरामध्ये पूजा चालू आहे, आईचा अभिषेक आणि गणेश पूजन चालू आहे, तर ते आपण आता पाहूयात.
सेवा सती पूजाई पहिली सर्व करती शंभू कृपे गणराज जय जय लंबोदर गणराज लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज. योजिते स ब्रह्म भूयास कल्पते स सर्व विघ्न न बाधते स सर्वत्र सुख मेघते. ओम कामधेनु समत्त भूषम देवेशः पयो ददामि देवेशं स्नानार्थं प्रयच्छामि परमेश्वर. ओम शिव पार्वती परमेश्वरी. परत पाणी मारा. ओम सद्योजात पाणी मारा. कळसळ व्हिडिओ. ओम सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय नमो नमः.
काय काढून
हा ते
ते चेक करायला नेलेली तिकडे मी तावडी बस लोक आहे ती काय नवी नाही ती.
स्वाहा म्हणा पुष्पाणि पांतु स्वाहा म्हणा.
नाही नाही ही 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 नाही.
काका सौरयमस्तु म्हणा. अक्षरं पांतु स्वाहा म्हणा. आयुष्यमस्तु म्हणा. तांबूलम पांतु स्वाहा म्हणा.
ते काय बसले.
ऐश्वर्यमस्तु म्हणा. दक्षिणं पांतु मग काका स्वाहा म्हणा. ऐश्वर्यमस्तु म्हणा. दक्षिणां पांतु स्वाहा म्हणा. आरोग्यमस्तु. दोघांनी हात जोडा. ओम दीर्घमायु शांती पुष्टी तुष्टी श्री यशविद्या विनयो.
तर मंडळी, आता आपल्या आई गावदेवीचा अभिषेक होणार आहे, तर ते आपण आता व्हिडिओ मार्फत बघूयात.
हरि ओम हिरण्य वर्ण हिरण्य सुवर्ण साम्राज्यम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदम आवयामि ताम आवयामि जातवेदो लक्ष्मी मन पगाक्ष्मिनां यस्ता हिरण्यविन्देय गामश्वपुरुषाहन अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवी मुपये श्रीमादेवी दुःखताम का सोमिस्ता हिरण्य प्रकार मांद्रा ज्वलंती युक्ततपतिं पद्मे स्थिता पद्मवर्णं तामहोपये श्रियं चंद्राप्रभक्षं यशस्या ज्वलन्ति.
आता हा असा काही चेहरा दिसणार आहे तुम्हाला, चिपकवली की चांगला दिसेल. आता हे नाही होत माझ्यावर एक चिपकवली. ते मी बघ रोज पण असं उभ्या करून ह्याला चेहऱ्यावर हे येतं ना, ते चांगला थोडं करा.
इथे हुक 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 लाव, हे हुक लाव.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुपुरे कंठी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय ब्रह्मांडी माळा विषय कंठमाला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रितुर्या निर्मल वाई तुळतुळा, जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझा गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा भोला नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उतरण श्रीखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळाला, जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. चारी शमले परंतु न बोले काय, काय विवाद करता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावन लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आलिया गेलिया ते लाडे निरोप, आलिया गेलिया ते लाडे निरोप, पंढरपुरी आहे. माझा माय बाप, हे विठ्ठल माझे माऊली, हे विठ्ठल माझे माऊली. रावण सर्व उपद्रव केला, तेहतीस कोटी देव बंदे हरले सीतेला. पितृ वचनासाठी रामे वनवास गेला, मिळवून वानर सेना.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
उडाला
आई गाव देवी माते की जय.